मित्रमैत्रिणींनो नमस्कार. मी Mukta kadam. आज खूप आनंदाचा दिवस आहे, कारण आज 15 ऑगस्ट आहे, भारताचा स्वातंत्र्य दिवस आहे. या स्वातंत्र्य दिवसाच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आपण सगळेजण मिळून प्रार्थना करूया की हे जे स्वातंत्र्य आपल्याला मिळालेलं आहे हे कायम राहो, आपल्या देशाची उत्तरोत्तर प्रगती होत राहो, आपल्या देशामध्ये ज्या काही चुकीच्या गोष्टी असतील त्या कमी कमी होत राहो आणि याच्यासाठी आपण सगळेजण मिळून प्रयत्न करूया. सगळ्यांच्या प्रयत्नांना यश येवो आणि आपला देश सुजलाम सुफलाम राहो, प्रत्येक व्यक्तीला या देशामध्ये आनंद मिळो अशी आपण प्रार्थना करूया. आणि आज आता स्वातंत्र्य दिवशीच लोक म्हणतील, म्हणजे तुम्ही म्हणाल की काय बाबा मुक्ता, अगं आज तर चांगला दिवस आहे, निदान आजच्या दिवशी तरी मोदींनी काय चुकीचं केलं हे नको सांगू. आपल्याला वाटलं, आपलं वाटणं एकदम बरोबर आहे, पण आज जे आपल्या पंतप्रधानांनी लाल किल्ल्यावरून भाषण केलं, हे भाषण पंतप्रधान म्हणून त्यांनी केलं तर त्यांचं कौतुक करायलाच पाहिजे. पण या भाषणामध्ये त्यांनी असे काही उल्लेख केलेले आहेत की जे लोक खरोखर आपल्याला या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यामध्ये अडथळे निर्माण करत होते त्या लोकांचं आज कौतुक केलं आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. आणि असं जर कौतुक लाल किल्ल्यावरून होत असेल तर तो ह्या तिरंग्याचा म्हणूया किंवा आपल्या देशाचा अपमान आहे असं मला वाटतं. मला फार वाईट वाटलं हे ऐकून की ज्यांची कवडीची पण हे नाही आहे या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी, त्यांची नावं तिथून घेणं हेच मुळात प्रॉब्लेमॅटिक आहे आणि त्यामुळे त्या भाषणाची चिकित्सा केलीच पाहिजे. आपल्याला म्हणजे उद्या जर का दाऊद इब्राहिम आला आणि त्यांनी जर का तिरंग्याला सॅल्यूट मारला आणि जनगणमन म्हटला आणि भारताचं कौतुक करायला लागला, याचा अर्थ तुम्ही त्याचं कौतुक करणार का? तुम्हाला त्याचे कर्तृत्व माहिती आहे ना, तुम्हाला त्याचे कारनामे माहिती आहेत ना, तुम्ही त्याला काय शिव्याच घालणार. तर मला असं वाटतं की तसंच आहे की ह्या लाल किल्ल्यावरून काही गोष्टीचं जरी कौतुक झालेलं असलं तरी ते किती बरोबर आहे हे पाहायलाच पाहिजे. तर आता मी थेट मुद्द्यावर येते. आपल्या पंतप्रधानांनी अनेक गोष्टींचे उल्लेख केले, खूप मोठं भाषण केलं, जवळपास 1,00,045 मिनिटाचं हे भाषण आहे. आजपर्यंतचा त्यांचा भाषणांचा रेकॉर्ड तोडला असं म्हणलं जातंय. इतकं ठीक आहे, म्हणजे 1 तास 45 मिनिट, मी म्हणते 1 मिनिट त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली असती तर ते चांगलं झालं असतं, पण भाषण केलं, ओके. भाषणामध्ये स्वदेशीचा वापर करायला सांगितलं आहे त्यांनी. त्याच्यानंतर ते म्हणाले की आपण दिवाळीला मी तुम्हाला डबल गिफ्ट देणार आहे. त्याच्यानंतर ते म्हणाले की GSTमध्ये आपण खूप बदल आणलेले आहेत. ऑपरेशन सिंदूरमध्ये आपल्या सैनिकांनी जे शौर्य दाखवलं, त्याचं त्यांनी कौतुक केलं. चांगली गोष्ट आहे. या सैनिकांचं आपल्या खरंच कौतुक करायला पाहिजे. आपण सगळेजण इथे सेफ आहोत ते आपल्या सैनिकांमुळे. तर त्यांच्याप्रती आज कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे आपल्या या सगळ्या पूर्वजांचा. तर ह्या पूर्वजांचा यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायचं सोडून लाल किल्ल्यावरून काय होतंय, तर ह्याच लोकांनी ज्यांना पापी म्हणलं होतं त्यांचं कौतुक केलंय मोदींनी. कशाचं कौतुक केलं तर नरेंद्र मोदी यांनी RSSचं कौतुक केलंय त्या लाल किल्ल्यावरून. आता तुम्हाला माहिती असेल की RSS नावाची एक जी संघटना आहे, जिची कुठलीच नोंदणी कुठेच नाही आहे, नोंदणी नसलेली अशी संस्था आहे, तिचा उल्लेख केलाय त्यांनी NGO म्हणून लाल किल्ल्यावरून. आता ह्या लाल किल्ल्यावरून ज्या संस्थेचं त्यांनी नाव घेतलेलं आहे, या संस्थेबद्दल सरदार वल्लभभाई पटेल यांचं पत्र म्हणून माझ्याकडे जे पुस्तक आहे, ह्याच्यामध्ये पत्रांमध्ये सरदार पटेल असं म्हणतात पत्र लिहून आपल्या नेहरूंना की RSSनी केलेल्या पापाची त्यांना शिक्षा मिळेल. सरदार पटेलांनीच RSSवर बंदी घातली होती 1948 साली. ह्या RSS म्हणजे ज्यांनी बंदी घातलेली आहे त्यांचं नाव घ्यायचं सोडून त्या संस्थेचं नाव घेत आहे, का घेत आहे? आणि हे आपण जोपर्यंत समजून घेणार नाही तर भारत परत गुलामीकडे जाण्याची शक्यता जास्त आहे. आणि हा तिरंगा ह्याची ही मान ताठ राहिली पाहिजे म्हणून आपण याच्याविषयी बोलत राहूया. RSS, ज्या RSSची त्यांनी नाव घेतलं आणि काय बोलले हे मी तुम्हाला ऐकवून दाखवते की नेमकं ते काय बोलले, काय शब्द त्यांनी वापरले. ते असं म्हणतात, आज बहुत गर्व के साथ एक बात का जिक्र करना चाहता हूँ. 100 साल पहले एक संगठन का जन्म हुआ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. 100 साल की राष्ट्र की सेवा एक बहुत गौरवपूर्ण ये है. व्यक्ति निर्माण से राष्ट्र निर्माण संकल्प को लेकर 100 साल तक माँ भारती के कल्याण का लक्ष्य लेकर लक्षाधिक स्वयंसेवकों ने मातृभूमि के कल्याण के लिए अपना जीवन समर्पित किया है. सेवा, समर्पण, संघटन, अप्रतिम सुशासन हे खूप चांगले शब्द आहेत. मी स्वतः 3 वर्ष, माझं शिक्षण नागपूरला झालंय, 3 वर्ष मी या संस्थेच्या सब ऑर्गनायझेशनमध्ये 100% काम केलेलं. मी पूर्ण वेळ त्या संस्थेसाठी काम करायला तयार झालेली होती. मला नेमकं माहिती आहे की काय आहे. दिसणारा त्यांचा चेहरा, तुमच्यापैकी अनेक लोक त्यांच्या कधी कार्यक्रमांमध्ये गेले असेल, कधी ह्याच्यामध्ये देशभक्तीची गीतं, देशाबद्दल प्रेम, धर्म, संस्कृती यांचं गुणगान केलं जातं, जे की खूप चांगलं आहे. देशभक्तीची गीतं, ह्याच्याने आपल्याला देशाबद्दल प्रेम वाटतं, हे सगळं ठीक आहे, हे खूप छान आहे. पण पुढे जाऊन काय होतं तर हे करत करत जो त्यांचा अजेंडा आहे छुपा, ते हळूहळू पेरत जातात. त्यांचा छुपा अजेंडा एकच आहे, तो म्हणजे ह्या देशामध्ये फूट पाडेल असं काहीतरी सतत लोकांना पाजत राहणं. म्हणजे हिंदू मुसलमानाचं जे आहे ते RSSच्या शिबिरांमधनं डायरेक्टली न जाता त्यांचे स्वयंसेवक मात्र तुम्ही लक्षात घ्या, कोणीही RSS आणि भाजपला सपोर्ट करणारा, ते संविधानाचे छुपे विरोधक असतात, आरक्षणाचे छुपे विरोधक असतात. संविधानाला का विरोध करता? RSSच्या गुरुजी गोळवलकरनी त्यांच्या बंच ऑफ थॉट्स नावाचं एक पुस्तक आहे, या पुस्तकामध्ये जेव्हा संविधान तयार झालं, ज्या दिवशी भारताने संविधान स्वीकारलं तेव्हा ही संघटना अस्तित्वात होतीच. त्यांचं मुखपत्र यायचं, त्याच्यावर त्यांनी लेख लिहिला की हे कसं संविधान भारतीय वाटतच नाही आणि मग त्याच्यात काय फॉल्ट आहेत, म्हणजे टीका केलेली आहे पूर्णपणे. ह्या तिरंग्यावर सुद्धा ह्यांनी टीका केलेली आहे. म्हणे हे तिरंगा 3 कलर कुठे लकी असतात का, 3 कलर तर अपशकुनी असतात, तर त्यांना याच्यातला चौथा रंग दिसला नाही, तो भाग वेगळा. हा तिरंगा आपली शान आहे आणि ह्याच्याविषयी त्यांनी काय लिहिलेलं आहे हे जगाला माहिती आहे, तुम्ही कुठेही शोधा मिळून जाईल. याच्याशिवाय सुभाषचंद्र बोस यांचं मी वाचलंय. सुभाषचंद्र बोस यांना 100 वर्षापासूनची संस्था होती ना, मग स्वातंत्र्य चळवळीत कुठेच नाव नाही दिसत ना. RSS स्वातंत्र्य चळवळीत नाव आहे का? कोणती व्यक्ती RSSची स्वातंत्र्य चळवळीमध्ये होते, चलो जावच्या आंदोलनाचं नेतृत्व केलं नव्हतं कोणीही. सुभाषचंद्र बोस यांचं वाचत असताना माझ्या लक्षात आलं की बोस यांना त्यांचे जे हेडगेवार आहेत संस्थापक, त्यांना भेटायचं होतं. हे बघा पुस्तकातलं मी वाचून दाखवते. भेटायसाठी सुभाषचंद्र बोस यांनी एक माणूस पाठवला. आता तुम्ही म्हणाल की बोस यांना का भेटायचं होतं? ती 100 वर्ष आधीची संघटना आहे आणि तेव्हा जेव्हा सुभाषचंद्र बोस देशाला स्वातंत्र्य मिळावं म्हणून काम करत होते, एवढी मोठी फौज तयार केलेली होती, भयंकर सुभाषचंद्र बोस यांचं काम आहे. ह्या सुभाषचंद्र बोस यांना असं वाटलं की संघटना आहे तयार झालेली, आपण तिथे जाऊ, आपला विचार सांगू, देशाला स्वातंत्र्याचा विचार सांगू, आपण त्यांच्या प्रमुखांशी भेट घेऊ. म्हणून सुभाषचंद्र बोस यांना भेटायचं होतं. तर हेडगेवार यांनी न भेटण्यासाठी नाटक केलं आजारी असण्याचं. हेडगेवार म्हणाले नाही भेटायचंय मला. ते सांगतायत की आपल्या मित्रांसोबत गप्पा मारत बसलेले होते, समोर हसी मजाक चाललेलं होतं. सुभाषचंद्र बोस यांचा माणूस आत येतो आणि तो त्यांना म्हणतो की नेताजींना तुम्हाला भेटायची उत्सुकता आहे, तर तुम्ही भेटू शकाल का? त्याच्यावर हेडगेवार त्या व्यक्तीला म्हणतात मी खूप आजारी आहे त्यामुळे नाशिकला आलो आहे. त्याच्यानंतर ती व्यक्ती म्हणते की नाही, बोस आलेले आहेत, त्यांची संधी तुम्ही घालवू नका भेटण्याची, तर तुम्ही नक्की भेटा. त्याच्यावर ते म्हणतात मी फार आजारी आहे, मी फार आजारी आहे, मी बोलू पण शकत नाही असं म्हणतात. त्याच्यावर ते म्हणतात की अहो थोडा वेळ भेटा, 5 मिनिटं भेटा. त्याच्यावर ते म्हणतात की मी बाळाजी मला अगदी बोलण्या इतपत शक्ती नाही, मी खूप आजारी आहे.
हे कोणी हे याच्या संदर्भ मी सांगते, या पुस्तकामध्ये आहे श्री मा ह हतविलेकर यांनी अक्षर वैदर्भी नावाच्या 1991च्या अंकामध्ये एक सहप्रवास सावरकर संघ मार्क्सवाद या लेखामध्ये बाळाजी हुद्दार यांनी नेताजी सुभाषचंद्र बोस हेडगेवार यांच्या या भेटीचा सांगितलेल्या प्रसंगाचा उल्लेख आहे. आता तुम्ही म्हणाल की यांना का नव्हतं भेटायचं? 100% मी तुम्हाला सांगते, हे लोक समोर येत नाही, हे खूप जास्त डरपोक आहेत. यांना भीती होती की जर का आपण स्वातंत्र्य चळवळीमधल्या लोकांशी संबंधित आहोत, यांना भेटतो असं जर वाटलं तर ते ब्रिटिश जे पॉवरफुल आहेत असं यांना वाटायचं, ते आपल्याला अटक करतील आणि मग जेलमध्ये जावं लागेल. म्हणजे ब्रिटिशांनी अटक करू नये म्हणून सुभाषचंद्र बोस यांच्यासोबत भेटलेले नाही आहेत ते. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी स्वातंत्र्य लढ्यातल्या कोणत्याच लोकांसोबत ते डायरेक्टली भेटत नव्हते, कारण त्यांना भीती वाटायची की ते आम्हाला अटक करतील. जसं आजही भाजपला भिणारे अनेक लोक आहेत ना, की त्यांना असं वाटतं की नाही भाजपचा विरोधक असेल ना त्याला नको भेटायला. अनेक लोक अनेक डरपोक इतके आहेत की नाही त्यांना माहिती आहे की मी काय करते, तर त्यांना असं वाटतं की नको हिच्यावर भाजपची नजर असेल आणि मग मी हिला भेटते म्हणजे ते पण भाजपचे विरोधक आहे. म्हणजे सरकारने आपल्यावर कारवाई करू नये म्हणून हे सरकारच्या विरोधात असणाऱ्या लोकांच्या सोबत न भेटणं अशासाठी नाटक केलंय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रमुख व्यक्तीने, आणि त्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कौतुक करतायत नरेंद्र मोदी लाल किल्ल्यावरून. याच्यासारखी लाजिरवाणी गोष्ट अजून काही नाही आहे. त्याच्यामुळे या तिरंग्याच्या समोर ज्या लोकांनी ह्या तिरंग्याचा अपमान केलाय, तो भिडे परवाच्या दिवशी पण बोललाय की लाल किल्ल्यावर भगवा फडकवायचा आहे म्हणे. यांचा तिरंग्याबद्दल द्वेष आधीपासून आहे. त्यांना असं वाटतं हे दुसरे रंग काय कामाचे, कशाला. हा देश कोणत्या एका व्यक्तीने नाही बनवलेला आहे, हा देश इथल्या जनतेचा आहे. या जनतेमध्ये या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यामध्ये हिंदूंचं खूप मोठं योगदान आहे, मुस्लिमांचंही योगदान आहे, बुद्धांचंही आहे, कष्टकऱ्यांचं आहे, कामगारांचं आहे, प्रत्येक जातीतल्या माणसांचं आहे, बायकांचं आहे. त्याच्यामुळे ह्या देशावर कोणत्याही एकाच धर्माचा रंग, एकाच याचं सिम्बॉल नाही. अशोक स्तंभाचं हे आहे चक्र, गौतम बुद्धिस्ट धर्माचे हे आहे आपण म्हणूया. तर हा तिरंगा हा संबंध भारताचं जे वैविध्य आहे, जे सौंदर्य आहे ते रिप्रेझेंट करतो. आणि नरेंद्र मोदी यांनी भाषणामध्ये हे असं करणं हे आपण खपवूनच नाही घेतलं पाहिजे. आता दुसरी गोष्ट, नरेंद्र मोदी यांचं भाषण जर का पाहिलं तर ते एका पंतप्रधानांचं भाषण वाटत नव्हतं. असं वाटत होतं की आता इलेक्शन आहे बस 15 दिवसानंतर आणि त्या इलेक्शनचा ते प्रचार करतायत. कारण लाल किल्ल्यावरून स्वातंत्र्य म्हणजे काय, कोणी कोणी काय योगदान दिलं, त्यांची नावं, हुतात्म्यांचं स्मरण करणं नाही.
गांधीजीच्या त्या राजघाटवर जाऊन फुलं वाहून आले ते, ते काय थांबवलं नाही त्यांनी, ते केलं त्यांनी. पण स्वातंत्र्य दिवसाच्या याला ते आणीबाणीवर हे करणं, अनेक गोष्टी केलेल्या आहेत त्यांनी. शिवाय अनेक पुढे आपण काय करणार आहोत, काय 15,000 रुपये रोजगार युवकांना देणार आहोत, पण खाजगी क्षेत्रामध्ये जर का नोकरी करणार असाल तर, आणि त्याच्यानंतर दिवाळीला आपण काहीतरी गिफ्ट देणार आहोत, त्याच्यानंतर स्वदेशीचा वापर करा. आता तुम्हाला माहिती आहे टेस्ला कारचं उद्घाटन करायला खुद्द यांचा मुख्यमंत्री जातो, देवेंद्र फडणवीस, आणि हे तरी म्हणतात की स्वदेशी वापरा. अजूनही आपला ट्रेड डेफिसिट किती मोठा आहे चायनासोबतचा. अशा हजारो गोष्टी आहेत आज त्यांच्या भाषणामधल्या काढता येतील. पण सगळ्यात महत्त्वाचं ज्याच्यामध्ये अख्खी जनता भुललेली आहे, ज्याच्यामध्ये मी सुद्धा भुललेले होतो. आता तुम्ही म्हणाल की मग RSSला हे एवढं देशविरोधी होते, स्वातंत्र्यात भाग नाही घेतला, मग ते 100 वर्षापासून कशासाठी काम करताय? त्याच्यावर नंतर कधी बोलता येईल. फार कॉन्ट्रोवर्शियल विषय आहे तो, अनेकांना माहिती आहे. तुम्हाला माहीत असेल तर खरंच कमेंट करून सांगा, जेणेकरून इतर लोकांना माहिती होईल की RSS नेमकं काम कशासाठी करते आहे. बाकी स्वातंत्र्य दिवसाचं हे दिवस आपल्या देशाला मिळालेलं स्वातंत्र्य आपल्याला टिकवायचं आहे आणि हे टिकवण्यासाठी या देशासोबत गद्दारी करणारे, या देशाच्या तिजोरीच्या एका रुपयाला सुद्धा जर कोणी चुकीच्या पद्धतीने हलवत असेल, पैसा हडप करत असेल, भ्रष्टाचार करत असेल, खोटं बोलत असेल, तरीही तो देशाचाच अपमान असतो. त्याच्यामुळे या देशाचा हा आपल्याला जर का मान टिकवायचा असेल तर मला असं वाटतं प्रत्येकाने जो जो चुकीचा आहे त्याला नरमच केलं पाहिजे, तरच हा देश स्ट्रॉंग राहील. कारण हा देश, कुठलाही देश, नीतिमान लोक, प्रामाणिक लोक, खरेखुरे सच्चे लोक, स्वातंत्र्य, समता, बंधुता मानणारे लोक यांच्यामुळे कुठल्याही देशाची तरक्की होत असते, यांच्यामुळे कुठल्याही देशाचं खऱ्या अर्थाने नाव होत असतं आणि तेच आपल्या सगळ्यांना हवं आहे. तर आजच्या दिवशी या सगळ्या लोकांनी, नेहरूंनी, भगतसिंग यांनी, या सगळ्या लोकांनी, अनेकांची नावं नाही घेता येणार, जे स्वातंत्र्यासाठी योगदान दिलं त्यांना खरंच धन्यवाद द्यायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रियासुद्धा नक्की कळवा. थांबते. Thank you so much.